नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अक्षता सोहळा व होम सोहळ्यासाठी मानाच्या सात नंदीध्वजांपैकी तिसरा, चौथा व पाचवा नंदीध्वज यांचे बाशिंग बनवण्याचा मान फुलारी कुटुंबाकडे असून ही परंपरा पिढ्यानपिढ्या आजतागायत जतन केली जात आहे. पूर्वी गणपतराव फुलारी हे मानाचे बाशिंग तयार करत होते. त्यांच्या पश्चात हा मान चंद्रशेखर फुलारी यांच्याकडे आला. पुढे ही जबाबदारी विजयकुमार फुलारी व राजेंद्रकुमार फुलारी यांनी समर्थपणे सांभाळली. आजही ही परंपरा पुढे नेत विनायक फुलारी हे वडिलांसोबत बाशिंग तयार करण्याच्या कामात सक्रिय सहभाग घेत आहेत. तसेच या कार्यक्रमामध्ये अजय फुलारी यांचेही मोलाचे सहकार्य लाभत आहे. फुलारी कुटुंबाकडून पिढ्यानपिढ्या जपली जाणारी ही धार्मिक व सांस्कृतिक परंपरा समाजासाठी आदर्श ठरत आहे. सदर बातमीचे वृत्तसंकलन राहुल मुनाळे यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.